स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालात, आपले मनापासून स्वागत, हार्दिक स्वागत. ज्येष्ठ नागरिक संघ आंबेगाव तालुका सर्व ज्येष्ठांचं देखील मनापासून स्वागत, हार्दिक स्वागत. सचिव सीतारामदादा भालेराव आपलाही सन्मान या ठिकाणी होतोय, मंचावरती उपस्थित व्हायचंय. चला सीतारामदादा भालेराव, आपल्याला विनंती आहे मंचावरती या, आपला सन्मान होतोय.
या स्पर्धेसाठी ज्यांनी मोलाचं योगदान या स्पर्धेसाठी दिलं ते आमचे मार्गदर्शक कळमगावचे माजी सरपंच सन्माननीय शरद शेठ भालेराव आपण या ठिकाणी उपस्थित झालात.
सत्याहत्तर किलो मॅट क्रमांक बी वरती चालू असलेली कुस्ती संपल्यानंतर Ganesh Shete Ahmednagar red costume versus Aniket Todkar Beed blue costume.
त्यांचा कुस्तीगीर तालीम संघाच्या वतीने या ठिकाणी सन्मान करण्यात येतोय, त्याचा आपण स्वीकार करायचा आहे.
चालू कुस्तीनंतर मॅटवरती यायचे. मॅट क्रमांक बी.
या स्पर्धेसाठी ज्यांचं मोलाचं सहकार्य लाभलं ते कळमनगरीचे माजी सरपंच शरद शेठ भालेराव यांचा सन्मान आंबेगाव तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष नितीन शेठ भालेराव आणि उद्योगपती आणि गुरुवर्य बाळासाहेबजी कानडे यांच्या शुभहस्ते हा सन्मान संपन्न होतोय.
सत्याहत्तर किलोच्या फेरीनंतर ब्याऐंशी किलोतील खेळाडूंनी तयारी लागायचे आणि
स्पर्- स्पर्धेच्या निमित्तानं सुभाषराव निगुड आपण उपस्थित झालात, आपले मनापासून स्वागत, हार्दिक स्वागत.
संपलेल्या कुस्तीमध्ये ओमराज अवताडे विजय.
या स्पर्धेच्या निमित्तानं प्राध्यापक जेजूरकर सर आपण उपस्थित झालात, मनापासून स्वागत, हार्दिक स्वागत.
चला मॅट क्रमांक बी गणेश शेटे अनिकेत तोडकर हातवरती करा पैलवान. गणेश शेटे अनिकेत तोडकर. मॅट क्रमांक बी वरती सत्याहत्तर किलोच्या खेळाडूंनी तयार लागायचंय. तानाजी घोरपडे पुणे जिल्हा red costume versus Sujit Bhagwat Solapur blue costume. Shubham Gatte Jalna red costume विरुद्ध Pranav More Satara blue costume. Prithviraj Shinde Solapur.